कांद्याच्या बाजारभावात दररोज घसरण होत असून आज येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याचे सरासरी बाजारभाव सातशे ते आठशे रुपयांपर्यंत तर कमीत कमी बाजारभाव शंभर ते दीडशे रुपयांपर्यंत कोसळल्यानं कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय. येवला तालुक्यातील राजापूर येथील कांदा उत्पादक शेतकरी बापू पांडुरंग विंचू यांनी सात ते आठ क्विंटल कांद्यातील गोलटी कांदे येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत विक्रीसाठी आणले. एकशे बावन्न रुपये प्रति क्विंटलला इतका निचांकी बाजारभाव मिळाल्यानं उत्पादन खर्च तर दूरच, वाहतूक आणि मजुरी खर्चही यातून न मिळाल्यानं नाराज झालेल्या बापू विंचू या शेतकऱ्यानं आपले कांदे परत घरी नेत शेळ्यांपुढे टाकून संताप व्यक्त केलाय.
मी बापू पांडुरंग विंचू, गाव राजापूर. मी कांदा येवला ता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आणला. गोल्टी मा- माल आहे, तर त्याला एकशे बावन्न रुपये भाव भे- भेटला. तर मला याच्यातून अ, मजुरीसुद्धा व्या- जेव्हा वाहतूक खर्चसुद्धा मला अम, भेटला नाही. तर मी माझ्या शेळ्या बकऱ्यांना घरी खाऊ घालेन.